कशाला एवढं हाताला कळवून धरतो, ते झालं की मग करणार. सगळ्यात सर्वात मोठ्या असलेल्या हायवेवर म्हणजे समृद्धी हायवेवर आपण आहोत. मला वाटतं रस्त्याच्या दृष्टिकोनातून जी महाराष्ट्राची समृद्धी आहे ती या हायवेला पाहिल्यानंतर लक्षात येते की किती समृद्ध हायवे असायला पाहिजेत. आपण बघू शकता की 3 लेन्स आहेत. जड वाहनांचा एक लेन्स आहे, मध्ये कारचा एक लेन आहे आणि ओव्हरटेक करण्यासाठी एक लेन्स आहे. कुठल्या मार्गिकेचा उपयोग केल्यानंतर त्याची स्पीड किती असावी, 120, 100, 90, 80 असे स्पीड सुद्धा मापक दिलेले आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जे आपले राजमार्ग हायवे आहेत त्याच्यावर एवढ्या समस्या आहेत की इथं आल्यानंतर ही समस्या होती की समस्याच नाही कुठली, आणि म्हणून गेअर बदलावं लागत नाही. एक गेअर टाकून दिला आपण की त्या गेअरवर सारखी गाडी चालते आणि कायम धक्के खाण्याची सवय लागलेल्या माणसांना इतकी आरामशीर गाडी चालवायची म्हटले की जीवावर येतं आणि मग झोप लागून जाते. म्हणून या रस्त्याच्या बाबतीमध्ये हीच एक समस्या आहे की इथं कुठली समस्या नाही. म्हणून प्रवासाच्या दृष्टिकोनातून एक गौरव वैभव महाराष्ट्राचा म्हणून हा रोड आपल्याला म्हणता येईल. फक्त एक आहे की असा हा एक रोड आहे आणि हा आहे मुंबई ते नागपूर. परंतु मी आता आलोय पुण्याहून आणि पुण्याहून मला सरळ रस्ता होता पुणे ते मला जायचं आता छत्रपती शिवाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगरला जायचंय मला. तर पुण्याहून निघाल्यानंतर पुणे ते छत्रपती संभाजीनगर रोड आहे, पण तो रोड असा आहे की बऱ्याच वेळेस असं वाटतं की गाडीनं गेलं तर गेल्यापेक्षा जर पायी जरी आपण गेलो तर पायी पायी लवकर पोहोचू, इतकी गर्दी त्या रोडला आहे. आणि आता तर नगर ते नेवासा फाट्यापर्यंत अशी रोडची दुरावस्था झाली आहे की त्याच्यावर जाणं शक्य नाही, इतकी बिकट परिस्थिती आहे. म्हणून बघा मला किती मोठा फेरा करून इकडे यावा लागला. मी आलोय आळंदीहून, अर्थात पुण्यापासून जवळच असलेली देवाची आळंदी, आळंदीहून चाकण आणि चाकणहून मी पुणे नाशिक हायवेनं आलोय. संगमनेरला येऊन मग इथं जे वर चढण्याचा जो मार्ग आहे तिथून मी वर चढलेलो आहे आणि आता समृद्धीला लागलो. अर्थात.
रोडही चांगला आहे, परंतु याला लागण्यासाठी जवळपास 150 किलोमीटर म्हणजे 150 किलोमीटरचा प्रवास मला वेगळा करून इथे यावं लागला आणि तेव्हा या समृद्धी हायवेला लागता आलं. पण खरा शांतिप्रिय असलेला मनुष्य असं म्हणतो की कुठलीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु मला निवांत शांत असा प्रवास करता यायला पाहिजे. म्हणून जवळपास मी तो सरळचा मार्ग सोडून दिला जाताना छत्रपती संभाजीनगरचा, की मध्ये येणारे शिक्रापूर, शिरूर ती गर्दी आणि नगरच्या नंतरचे खड्डे, ती सगळी सगळी ती दगदग वाचवण्यासाठी जी किंमत मला मोजावी लागली ती म्हणजे मग आता संगमनेरला यायचं, संगमनेरहून या समृद्धी हायवेला मी लागलोय आणि आता या हायवेला लागून निवांत असा हा प्रवास सुरू झाला आहे. जीवनाचंही मला असंच वाटतं की खरं तर एक निवांत जीवनाचा मार्ग जर धरायचा असेल तर बऱ्याचशा गोष्टी खडतर सोडाव्या लागतात. यशाचे मार्ग बऱ्याच वेळास जवळचे वाटतात, शॉर्टकटचे वाटतात, परंतु खड्डे असतात त्याच्यामध्ये. परंतु यशाचा जो मार्ग आहे तो शॉर्टकट नसतो, तर तो असा लॉंग कट जरी असला तरी परंतु निश्चित आपल्याला राजमार्गाला लागता येईल असा मार्ग आपण धरायला पाहिजे. याची शिकवण या रोडवरून आपल्याला मिळतेच आहे. चांगला आहे. या समृद्धी हायवेला लागलो आणि सगळा शीन भाग गेला मागालच्या प्रवासाचा, परंतु त्यासाठी खूप मोठी किंमत मोजावी लागली की जो सरळचा रस्ता होता तो सरळचा रस्ता सोडावा लागला आणि वाट वाकडी करून, ज्याला म्हणतो आपण मराठी भाषेमध्ये, ती तशी करून मग पुणे, संगमनेर, सिन्नर आणि आता हा लागलो आपण समृद्धी हायवेला. तर आपण बघू शकता की सहज आपण 80, 90, 100 अशी स्पीड सहज लीलया चालत राहते आणि प्रवासाचा खूप चांगला आनंद मिळतो. महाराष्ट्रामध्ये एक 4-5 जरी असे रस्ते झाले तरी महाराष्ट्राचा कायापालट होऊन जाईल, काहीच काय होऊन जाईल आणि प्रवास वाचेल, गाडीचं आयुष्य वाढेल, कायम प्रवास करणारे आमच्यासारखे जे भटकंती करणारे त्यांचं आयुष्य वाढेल. चांगला हायवे आहे. तर हा रस्ता होत असताना खूप विरोध झाला, परंतु आज त्याची फळं आपल्याला पाहायला भेटत आहे. असाच रस्ता पुणे ते छत्रपती संभाजीनगरही व्हायला पाहिजे, म्हणजे ही प्रवासाची दगदग वाचेल. छान आहे. प्रवासामध्ये मी आपल्याला सांगितलं की एक पुणे ते छत्रपती संभाजीनगर तोही मार्ग आहे, परंतु मग त्या मार्गामध्ये जवळपास 5-7 तासही तुम्हाला लागू शकतात. शिक्रापूर असेल, ते शिरूर असेल, नगर असेल, तिथं असणारी गर्दी आणि मग ती सगळी गर्दी टाळत टाळत आपल्याला छत्रपती संभाजीनगरकडे जावं लागतं. आणि या रस्त्याने आपल्याला थोडंसं वाटतं की आपण दूर आलोय, परंतु तसं किलोमीटरमध्ये काय फरक पडत नाही. 2 टोल आणि हा समृद्धीचा एक टोल द्यावा लागतो. परंतु जर शांती पाहिजे असेल आणि गाडीलाही आणि माणसालाही आराम पाहिजे असेल तर हा मार्ग नक्की आपण निवडू शकता. चला, आता जरा निवांत आहे, निवांत प्रवास करूया. धन्यवाद.